महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाही, नमो निर्माण सेना, संजय राऊत यांनी राज ठाकरे यांना डिवचले. महाराष्ट्राच्या शत्रूंना राज्यात पाय ठेवायला देऊ नका असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं होतं. अचानक असा चमत्कार काय झाला हे राज ठाकरेंनाच विचारावं लागेल. अचानक पलटी मारून ते आता महाराष्ट्राच्या शत्रूंना सपोर्ट करत आहेत. आता जनतेला काय उत्तर द्याल? राज ठाकरेंची अशी कोणती फाईल उघडली आहे असा सवाल विचारत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी मनसे प्रमुख राज ठाकरेंवर टीकास्त्र सोडलंय. गेल्या काही काळापासून महाराष्ट्राची अक्षरशः लूट सुरू आहे. खोक्याचं अत्यंत घाणेरडं राजकारण सुरू आहे. त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे आहेत. राज्यातून उद्योग पळवला जातोय, मुंबई तोडण्याचा, मुंबई विकलांग करण्याचा प्रयत्न केला जात आहे. अशावेळी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला जो पक्ष आहे तोच महाराष्ट्राच्या दुश्मनांना, शत्रूंना पाठिंबा देत असेल तर लोकांच्या मनात शंका उत्पन्न होतात. त्याची उत्तरं त्यांना, राज ठाकरे यांना द्यावी लागतील.
की हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे. महाराष्ट्राची गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे, महाराष्ट्राचे अत्यंत घाणेरडं राजकारण सुरू आहे खोक्याचं, त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शहा आहेत. महाराष्ट्रातून उद्योग पळवला जातोय, मुंबई तोडण्याचा प्रयत्न होतोय, सगळ्यांना माहिती आहे, मुंबई विकलांग करण्याचा प्रयत्न होतो आहे. अशा वेळेला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला एक पक्ष, बरं का, महाराष्ट्राच्या दुश्मनांना पाठिंबा देत असेल तर लोकांच्या मनात काही शंका उत्पन्न होतात, त्याची उत्तर त्यांनीच द्यायची. की असं काय घडलं की तुम्हाला अचानक या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला, याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील. म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नमोनिर्माण पक्ष का झाला, नमोनिर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली, हे त्यांनी सांगावं. त्यांच्या पक्षानं कोणती भूमिका घ्यावी हा त्यांचा निर्णय आहे सर्वस्वी. आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, स्वाभिमानासाठी आम्ही लढतो आहोत. मग नरेंद्र मोदी असतील समोर किंवा अमित शहा असतील, आम्ही शरणागती पत्करणार नाही.
ते तर थेट तुमचं नाव घेतात, म्हणजे त्यांनी सांगितले की संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जरी बोलत असतील तर त्यांनी सुद्धा स्वार्थासाठी भाजपसोबत राहिले, मुख्यमंत्री पदासाठी त्यांनी भाजप.
आम्ही कधीही स्वार्थासाठी भाजपबरोबर राहिलो नाही. एक हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, अडवाणी प्रमोद महाजन या सगळ्यांनी त्या काळामध्ये हिंदुत्ववादी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून केलेली ती युती होती. ती 25 वर्ष चालली. पण भारतीय जनता पक्षानं जेव्हा आपले खरे दात दाखवायला सुरुवात केली तेव्हा आम्ही तो जबडा फाडून बाहेर आलो आणि आम्ही स्वतंत्रपणे आमच्या भूमिका घेतल्या. आजही आमची भूमिका ही महाराष्ट्राच्या संदर्भात स्पष्ट आहे. जर कोणी महाराष्ट्रावर अशा प्रकारे घाव घालणार असतील, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणार असतील, तर शिवसेना संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत ज्या प्रकारे सगळे एकत्र आले महाराष्ट्राच्या दुश्मनांच्या विरोधात, तेव्हा त्या पद्धतीने आम्ही एकत्र येऊ.
पण तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं, काय नेमकं झालं असेल जेणेकरून अशा प्रकारे बिनशर्त पाठिंबा द्यावा?
राजकीय व्याभिचाराला पाठिंबा देऊ नका असं त्यांचं म्हणणं आहे. राजकीय व्याभिचाराला पाठिंबा देऊ नका असं rajthackeray म्हणतात.
म्हणजे
कुठेतरी विसंगती दिसून येते का?
राजकीय व्यभिचार म्हणजे असा आहे, राजकीय व्यभिचार कशाला म्हणतात हे प्रबोधनकार ठाकरे यांच्या चिंतनातून, भाषणातून, लेखनातून समजून घेतलं पाहिजे. आम्ही सगळे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार मानणारे लोक आहोत. ते तर स्वतः त्यांचे नातू आहेत, उद्धव ठाकरे त्यांचे नातू आहेत. राज्यातले ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी आणि व्यभिचारी यांना भारतीय जनता पक्षानं आपल्याकडे घेतलंय. त्यातले एक हे महाशय आहेत का नमोनिर्माणवाले? मला असं वाटत नाही. पण राज्यातले सगळे ओवाळून टाकलेले भ्रष्टाचारी, व्यभिचारी, गुंड यांना आपल्या पक्षात वॉशिंग मशीनमध्ये घेऊन साफ करणं हा व्यभिचार नाही का? मग त्याच व्यभिचारी व्यासपीठावरती आपणही पाय ठेवला असेल तर आपल्याला लोकांना उत्तर द्यावं लागेल, असं माझं म्हणणं आहे. हा त्यांचा निर्णय आहे, त्याच्यावर त्यांनीच बोललं पाहिजे.
पण काय घडलं असेल बिनशर्त पाठिंबा देतात, एकही जागा न घेता, म्हणजे
हा, आता असं आहे की ajitpawar, Hasan Mushrif.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.